बोला.
नमस्कार. आमच्या शाळेचे नाव अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा सुरवानी, तालुका जळगाव, जिल्हा nandurbar. आम्ही इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनी आपल्या देशासाठी रक्षण करणाऱ्या वीर सैनिकांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारत माता की जय. वंदे मातरम.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जेव्हा आम्ही raksha bandhan येते असा विचार केला तेव्हा एक विचार मनात आला की आपल्या सीमेवरती जे jawan आहेत, वीर सैनिक आहेत, ते रक्षाबंधनासाठी घरी येऊ शकत नाहीत, त्याकरता त्यांचं raksha bandhan झालं पाहिजे आणि त्यांना आपण राख्या पाठवल्या पाहिजे अशी एक कल्पना मनात आली आणि त्या कल्पनेने मनात घर केल्यानंतर आम्ही त्या पद्धतीने पुढे पाऊल टाकायला सुरुवात केली. सर्वप्रथम आम्ही साहित्य विकत आणले, त्यानंतर विद्यार्थिनींना ते साहित्य उपलब्ध करून दिले आणि ते साहित्य उपलब्ध करून दिल्यानंतर विद्यार्थिनींना राख्या बनवण्याचं प्रशिक्षण आपण दिलं आणि राख्या बनवण्याचं प्रशिक्षण दिल्यानंतर जवळपास 350 ते 500 राख्या आपल्या बनल्या आणि त्या राख्या मुलींनी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या आहेत. इथं अतिदुर्गम भागामध्ये आदिवासी आश्रमशाळेमधील विद्यार्थिनींनी ह्या राख्या बनवल्या आणि त्या राख्या आपण स्पीड पोस्टद्वारे आसाम रायफल्स या बटालियनमधील सैनिकांसाठी आसाम या सीमेवर पाठवल्या. त्याचबरोबर राजस्थान सीमेवरील सैनिकांना आपण या राख्या, अशा दोन सीमेवरील सैनिकांना आपण राख्या पाठवल्या.
माझे नाव ललिता बुध्या वळवी, आश्रमशाळा सुरवानी. सर्वप्रथम मी सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा देते.
आम्ही आमच्या स्वतःच्या हाताने राखी बनवल्या. आमच्या सरांनी आम्हाला सगळं काही साहित्य आणून दिलं आणि ते राखी बनवल्या आणि आम्ही आपल्या देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांना पाठवल्या. आमच्या सरांनी सांगितलं, बेटा तुम्हाला राख्या बनवून आपल्या देशाचे रक्षण करणारे सैनिकांना घेऊन पाठवायचे आहे. तेव्हा आम्हाला वाटलं सर उगाच सांगताय का काय, पण आम्हाला जेव्हा सरांनी सांगितलं हे साहित्य आणलं आहे आणि हे तुम्हाला स्वतः बनवायचे आणि तुमच्या हाताने जे सगळं करायचे ते तुमच्या हाताने करायचे आहे आणि ते आपल्या देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांना पाठवायचे आहे. मग आम्ही लागलो तयारीला. मग आम्ही राख्या बनवल्या, खूप काहीच राख्या बनवल्या आणि पोस्टाच्याद्वारे आम्ही राख्या घेऊन पाठवल्या. आम्हाला वाटलं आम्ही raksha bandhan आलो की घरी पळून जायचं. सरांना सांगितलं, सर आम्ही raksha bandhan आलो आहे, आम्ही राखी बांधायला घरी जाणार. तेव्हा सरांनी सांगितलं, बेटा तुम्ही तर शाळेत आहे, तुम्हाला रक्षाबंधनाची सुट्टी आहे असं म्हणून तुम्ही चालले जातात, पण आपल्या देशाचे रक्षण करणारे आपले jawan त्यांना कशाची सुट्टी नसते, रक्षाबंधनाची नसते, काही सण उत्सवाची सुट्टी नसते, त्यांना कोण राखी बांधणार, त्यांचे बहीण दूर असते आणि तुम्ही तर जवळ भाऊ आहे म्हणून घरी जातात, पण त्यांची बहीण कुठे असते, त्यांचे आई वडील कुठे असते. तेव्हा सरांनी सांगितलं, सर आम्ही घरी नाही जाणार, आम्ही पण आमच्या स्वतःच्या हाताने राखी बनवणार आणि आमच्या देशाचे रक्षण करणारे सैनिकांना घेऊन पाठवणार, कारण आमचे ते मोठे भाऊ आहे आणि आपल्या देशाचे रक्षण करताय, म्हणून आम्ही छोटे लहान बहीण म्हणून त्यांना आमची स्वतःच्या हाताने राखी बनवून घेऊन पाठवतं. असं म्हणून आम्ही राखी बनवून काही पत्र लिहून आणि पोस्टाच्याद्वारे घेऊन पाठवले.